AWAZ कसमादेचा. जिथं शिस्त आणि स्वच्छता असते तिथं विश्वास आणि विकासही असतो. हा संदेश प्रत्यक्ष कृतीतून देत बागलाण तालुक्यातील जायखेडा पोलीस ठाण्यानं एक प्रेरणादायी उपक्रम राबवला. प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी व जायखेडा होमगार्ड पथकानं नियमित कर्तव्यांबरोबरच श्रमदान करून पोलीस स्टेशन परिसर स्वच्छ व सुबक करण्याचा संकल्प पूर्ण केला. या उपक्रमात संपूर्ण पोलीस दल एकत्र येत स्टेशनमधील प्रत्येक कोपरा स्वच्छ करण्यात आला. धुळकात पडलेली कागदपत्र नीट वर्गीकृत करून त्यांची योग्य पद्धतीनं मांडणी करण्यात आली. नोंदवही, अभिलेख, कार्यालयीन टेबल खुर्च्या, शस्त्रागार कक्ष तसेच तक्रार नोंदणी कक्षाची स्वच्छता करण्यात आली. पोलीस स्टेशनच्या आवारातील अनावश्यक साहित्य हटवून परिसर स्वच्छ, नीटनेटका व शिस्तबद्ध करण्यात आला. या श्रमदान उपक्रमात सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, पोलीस अंमलदार रामराव शेरे, दीपक शिलावट, जाधव पाडवी, सागर शेवाळे, भूषण पगारे, सागर जगताप, महिला पोलीस अंमलदार मंगला पटले, जागृती वळवी तसेच जायखेडा होमगार्ड पथकातील अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले. सर्वांनी एकत्रित काम करत स्वच्छतेचं उत्कृष्ट उदाहरण घालून दिलं. या उपक्रमातून स्वच्छता ही केवळ एका विभागाची जबाबदारी नसून ती सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे, हा संदेश देण्यात आला. पोलीस स्टेशनसारख्या सार्वजनिक ठिकाणी स्वच्छतेचा आदर्श निर्माण झाल्यानं नागरिकांमध्ये सकारात्मक भावना निर्माण होत असून समाजातही चांगला संदेश जात आहे. या अभिनव उपक्रमाची दखल घेत पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू यांनी संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांचं कौतुक करून पुढील काळातही असेच उपक्रम राबवण्याचं आवाहन केले आहे.